नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला आहे ना उपवासाचे साबुदाण्याचे वडे दाखवणार. तर हे वडे ना एकदम वेगळ्या पद्धतीत केले आहेत. ह्याच्यामध्ये मी एक सारण भरणार आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि नक्की एकदा ट्राय करा. हे साबुदाण्याचे वडे खूप छान लागतात. तर आधी साबुदाणे मी चांगले स्वच्छ धुवून हे 2-3 तासासाठी भिजत ठेवले होते, चांगले भिजलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिरची वगैरे घालायची आहे साबुदाण्याच्या ह्याच्यामध्ये वड्यांमध्ये. मी मिरची 3 घातल्यात आणि बेडगी मिरची पण घातलेली आहे, 2-3 घेतलेले आहेत. आल्याचा छोटा तुकडा आणि जिरं घालायचं आहे एक छोटा चमचाभर. आणि हे मिक्सरला आपल्याला भरडून घ्यायचं आहे, पाणी वगैरे घालायचं नाही आहे. तर आता मी भरडून घेतलेलं आहे. तर आता आपण हे बघा साबुदाण्याच्या वड्या जे साबुदाणे भिजत ठेवले होते त्याच्यात घालायचं आहे आपल्याला. तर हे सगळं घालून घेतलेलं आहे मी. आता ह्याच्यात घालायला आपल्याला बटाटेसुद्धा लागणार. तर बटाटे मी उकडून घेतलेत. तर या बटाट्याचं साल काढायचं आणि हे बटाटे मॅश करून घ्यायचे किंवा तुम्ही किसनीवर किसलात तरी चालेल. तर मी हे मॅश करून घेते. आता हे मॅश करून झाल्यानंतर आपण ह्याच्यात बटाटा घालायचा आहे. तर मी हा पूर्ण सगळा घेणार आहे बटाटा, कारण हे साबुदाणे पाव किलोच्या वर आहेत. तर ह्याला मी 4-5 बटाटे घेतले, ते छोट्या आकाराचे होते. आता आपण ह्याच्या शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालायचं आहे. तर मी अर्धी वाटीभर शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मीठ घालायचं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये साखरसुद्धा घालायची आहे. तर मीठ घालून घेतले चवीनुसार. आता थोडंसं पाव चमच्याभर आपल्याला जिरं घालायचं. जिरं मगाशी वाटताना पण घातलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं घातलेलं आहे. आणि एक चमच्याभर साखर घालायची आहे. आणि हे सगळं आपल्याला ना मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा वापर जरासुद्धा करायचा नाही आहे. तर आता हे बघा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, तयार आहे. आता आपण ना ज्या साबुदाण्याच्या वड्यामध्ये खोबरं घालायचं आहे, तर मी आधी काय करणार आहे, एक वाटीभर मी ओलं खोबरं घेणार आहे. तर एक वाटीभर ओलं खोबरं घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं शेंगदाण्याचं कूट. तर एक चमचाभर मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं घालायचं आहे, थोडंसंच घालायचं, जास्त घालायचं नाही. आता हे याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग आपल्याला याचं सारण लागणार तेव्हा त्याच्यात भरायचं. तर मी करून दाखवते तुम्हाला साबुदाण्याचे वडे. तर असं मी एक गोळा घेतला आहे, त्याला आपण आहे ना हाताने असा चपटा करून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. बघा, तर हे करताना मी हाताला थोडंसं तेल लावलं आहे, म्हणजे चिपकू नये म्हणून. तर त्याच्यामध्ये चमच्याभर मी जे सारण केलं होतं खोबऱ्याचं ते घातलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला असं मोदकासारखा मी आकार दिला आहे आणि मग त्याला गोल असा आकार करणार आहे. बघा जरासुद्धा पुरण वगैरे बाहेर येणार नाही त्याचं सारण आणि खूप छान लागतात अशा पद्धतीत पण वडे. नक्की एकदा ट्राय करा ह्या पद्धतीत. साबुदाण्याचे वडे तुम्ही खाल्लाच असणार, पण अशा या पद्धतीत पण तुम्ही एकदा करून पहा, म्हणजे खाता. आता मी सगळे हे साबुदाणे वडे आहेत ते भरून घेते आणि मग तुम्हाला तळतानासुद्धा मी दाखवते. आणि तळतानासुद्धा अजिबात ते सारण बाहेर येत नाही.
तर आता मी हे बघा ह्या पद्धतीत आणि अर्धे साबुदाण्याचे वडे मी मगाशी तळले होते. हे वडे आहेत मी तेलामध्ये घातलेले. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि चांगले असे अलटून पलटून घ्यायचे आहेत. तर हे बघा मी आधी एका बाजूनी भाजून घेतले, आता हे पलटी करते. परत आपल्याला हे परत बारीक गॅसवर हे भाजायचं आहे आणि जेव्हा तुम्ही काढणार हे साबुदाणे वडे ना तेव्हा काढायच्या आधी थोडासा गॅस फास्ट करायचा आहे. सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा, जास्त करपवायचा नाही आहे. तर बघा ह्या पद्धतीमध्ये हे साबुदाण्याचे वडे आता तयार झालेले आहेत. आता हे जरा एकदा मी पलटी करून घेते, गॅस फास्ट केला मी आता. तर हे बघा ह्या पद्धतीत झालेले आहे साबुदाणा, एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे. तर हे कसे वाटले साबुदाण्याचे वडे मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण काय करायचं बघा, मस्त असे गोल आकार आलेले आहेत आणि कलरही सुंदर आहे. तर ह्या पद्धतीत मी हे करून घेतलेले आहे साबुदाणा वडे. आता याच्यासाठी चटणी करणार, त्यासाठी एक वाटीभर ओलं खोबरं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची, एकच घातली मी. तुम्ही याच्या शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालू शकता, पण मी नाही घातलेलं आहे. आणि याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर बारीक अशी चटणी करून घ्यायची आहे. तर चटणी आता तयार आहे आणि साबुदाण्याचे वडे पण रेडी आहेत. तर ह्या दोन्ही रेसिपी जर आवडल्या असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.